दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बावीस जानेवारी रोजी Nashik महानगरपालिकेच्या आयुक्त आणि प्रशासक मनीषा खत्री यांच्या नेतृत्वाखाली गोदावरी नदी परिसराचा पाहणी दौरा यशस्वीपणे पार पडला. या दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, शहर अभियंता संजय अग्रवाल आणि इतर मान्यवर अधिकारी उपस्थित होते. राम काल पथ, जो भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, त्या संबंधित अडचणी समजून घेण्यासाठी आणि प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी या दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पाहणी दौऱ्यादरम्यान अनधिकृत बांधकामे, अतिक्रमण, अनियंत्रित वाहतूक आणि पार्किंगवर नियंत्रण ठेवणे या विषयांवर चर्चा झाली. नगर नियोजन विभागाला परिसरातील अनधिकृत बांधकामे आणि विक्रेत्यांची माहिती गोळा करण्याचे निर्देश दिले गेले. रामकुंड ते टाळकुटेश्वर पूल आणि पुढे राम मंदिरापर्यंतच्या भागात कोणकोणती कामे आवश्यक आहेत याचा आढावा घेण्यात आला. या भागातील वाहतूक नियंत्रण, पुलांची स्थिती, सार्वजनिक सुविधा आणि इतर बाबींचा देखील आढावा घेतला गेला. गांधी तलाव, रामकुंड आणि इतर बंधारे यांची सुद्धा पाहणी करण्यात आली. विशेषतः स्मार्ट सिटी अंतर्गत झालेली कामे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या योजनांची सांगड कशी घालता येईल याबाबत चर्चा करण्यात आली. शहरातील नो प्लास्टिक आणि नो व्हेकल झोनसाठी मुबलक पार्किंग जागा निर्माण करण्यासाठी प्रस्तावित ठिकाणांचा आढावा घेण्यात आला. तसेच काळाराम मंदिर परिसराच्या पार्किंग व्यवस्थापनाबाबत सुद्धा चर्चा करण्यात आली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.